नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कापूस व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी असाल तर चॅनल लाईक करा आणि शेअर ला करा, करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा शेगा अवकाली चौरेचा क्विंटल किमान दर सात हजार सातशे पन्नास रुपये दर आठ हजार रुपये सर्व साधारणतः सात हजार आठशे रुपये पुढील बाजार समिती अमरावती आवाखाली पंच्याहत्तर क्विंटल किमान दर सात हजार सहाशे रुपये कमाल दर सात हजार आठशे पन्नास रुपये सर्व साधारण सात हजार सातशे पंचवीस रुपये सामने आवकाली चार हजार शंभर रुपये क्विंटल किमान दर सात हजार सातशे रुपये कमाल दर सात हजार सातशे रुपये सर्व साधारण सात हजार सातशे रुपये भद्रावती अवकाली आहे दोनशे सव्वीस क्विंटल कमाल दर आठ हजार रुपये किमान दर सात हजार तीनशे रुपये सर्व साधारण सात हजार सहाशे पन्नास रुपये मुद्रपूर प्रावकाली सातशे चौसष्ट क्विंटल किमानर सात हजार चारशे रुपये कमालदर आठ हजार शंभर रुपये सर्वसाहारंद सात हजार आठशे रुपये